मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल की मी कोणकोणत्या टेक्निक शिकले. आज मी तुम्हाला सांगणार आहे की त्या टेक्निकचा मला कसा उपयोग झाला आणि माझ्या व्यक्तिमत्वामध्ये काय बदल झाला. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. मी सुरेखा नरेंद्र. आजचा व्हिडिओ हा त्या टेक्निकचा काय उपयोग झाला याची माहिती घेऊन मी तुमच्या समोर आली आहे. कृपया व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. या व्हिडिओतून तुम्हाला हवी उपयोगी अशी माहिती मिळणार आहे, त्यामुळे कृपया व्हिडिओ पूर्ण बघा. जेव्हा मी या टेक्निक शिकायला सुरुवात केली तेव्हा माझं उद्दिष्ट फक्त एकच होतं की माझं मन शांत राहावं, मला ज्या मनाला आणि शरीराला वेदना होत होत्या त्या थांबाव्यात. कारण वेदना ह्या फक्त शरीराला नाही त्या मनाला पण झाल्या होत्या. तेव्हा डोक्यात अनेक प्रश्न होते, आर्थिक अडचणी होत्या, बरेच जवळचे रिलेशन खराब झाले होते, मनामध्ये भीती होती उपचारांची. सुरुवातीला हा प्रवास खूप कठीण वाटत होता. जेव्हा मी सगळ्या मॉडलिटीज शिकायला सुरुवात केली तेव्हा खूप प्रश्न होते तेव्हा पण, कारण हे आपल्याला जमेल का, याने खरंच होतं का, हे शक्य आहे का? त्यामुळे सगळेच ओव्हरथिंक होतं, नकारात्मक विचार होते. शिकायला सुरुवात करायच्या आधी तर खूप सारे पुस्तकं वाचले होते आणि यूट्यूबवर खूप चांगल्या लोकांचे पॉडकास्ट ऐकले होते. आणि मग हळूहळू विश्वास बसत गेला आणि ठरवलं की आपण पण ह्या ज्या अकल्टच्या मॉडलिटीज असतील आपण स्वतःसाठी शिकूया.
आणि सुरुवात केली. जेव्हा मी योगा करायचे, शरीर खूप कृश बारीक झाले होते, थकायला व्हायचं. 5 मिनिटे पण एकाग्रतेने बसता यायचं नाही. आत्मविश्वास गेलेला होता, रडायला यायचं, थकायला व्हायचं. मेडिटेशन करताना पण खूप विचार यायचे डोक्यात. अशा मॉडलिटीजने कधी मन असं कसं शक्य होईल का बरं, असे सगळे प्रश्न. पण त्यातल्या त्यात हळूहळू प्रोसेस होती खूप बदल होण्याची. आता मी 10 ते 15 मिनिटं वेळ वाढत, पूर्वीसारखा आता मला थकवा येत नव्हता. मन पण हळूहळू अतिविचारांकडून एक काय म्हणतात त्याला, बॅलन्स व्हायला लागलं होतं. पूर्वी जशी पटकन रिॲक्ट व्हायची तसं आता मनावर कंट्रोल आला होता. आता मनाला गोष्टी लागत नव्हत्या, दुखावल्या जात नव्हत्या, तरी शांतपणे ऐकून घेण्याची लेवल वाढली होती. पटकन रिॲक्शन देणं टाळायला लागले होते, कारण आता कुठेतरी कळलं होतं की आजार माझ्या आतमध्ये आहे, कमकुवत मी झालीये, मन माझं आजारी झालंय. तर त्या आजारी मनावर, आजारी शरीरावर डॉक्टरांचे उपचार आणि माझे प्रयत्न मनासाठीचे मलाच करायला हवे. मी त्याच्यावर मग हळूहळू हळूहळू काम करायला लागले. फक्त विचारच करत नव्हते, तर विचार हे कृतीत बदलायला लागले होते आणि त्याचे पॉझिटिव्ह रिझल्ट पण दिसायला लागले होते. पूर्वी मला प्रश्न पडायचे, माझ्याच वाट्याला का, मलाच एवढं दुःख का, मलाच चॅलेंजेस का, मी काय केलंय एवढं वगैरे, खूप सारे प्रश्न. पण आता त्याच प्रश्नांची उत्तरं मला स्वतःलाच मिळाले, ती मला कुठेही शोधायला जावी लागली नाही. कारण आता मला माहिती होतं की तुला जे आलेले पडलेले प्रश्न आहेत, आलेले अनुभव आहेत, त्या अनुभवातून तू त्या गोष्टीकडे कशा दृष्टीने बघतेस, तू काय शिकतेस त्याच्यातून. आणि पॉझिटिव्हली उत्तर यायचं की मी हे करू शकते. हा आत्मविश्वास मला परत मिळाला, जगण्याचं बळ मिळालं. हा बदल एका दिवसात नाही झाला. या प्रोसेसला ही खूप वेळ खाऊ आणि संयम ठेवण्याची प्रोसेस आहे. तर हा हळूहळू हळूहळू बदल होत गेला माझ्यात. आणि हा बदल होताना स्वतःकडे दररोज पारदर्शकपणे बघायला शिकले. आजही परफेक्ट नाहीये, ती प्रोसेस सुरू आहे हिलिंगची, मनाला निरोगी ठेवण्याची, शरीराला तंदुरुस्त ठेवण्याची, आणि ती शेवटच्या क्षणापर्यंत असणार आहे आणि ती प्रोसेस चालूच ठेवावी लागणार आहे. एका गोष्टीचं राहून राहून मनात यायचं. अगदी सुरळीत आयुष्य होतं, 20-22 वर्ष नोकरी केली. या आजाराने माझ्या आयुष्यात सगळंच बदललं. आर्थिक नुकसान झालं, रिलेशन खराब झाले, शारीरिक दगदग सहन होणार नाही म्हणून शिक्षिकेचा जॉब स्किप करावा लागला. कधीच रिकामे बसले नव्हते, कंटिन्यू स्वतःला कामात बिझी ठेवायचे. पण आता फक्त शारीरिक थकव्यामुळे घरात बसावं लागणार होतं. पण मित्रमैत्रिणींना खरं सांगते, आज मी खूप आनंदी आहे. कारण जरी हे गमावलं असेल, असं मला वाटतं की मी गमावलं, पण देवाने, परमेश्वराने जर तुम्ही त्याला मानत असाल तर त्याने तुमचं पिक्चर सगळं रेडी ठेवलेलं असतं. जरी शारीरिक बदल झाले, मानसिक बदल झाले, पण स्वामींनी, डॉक्टरांचे उपचार, स्वामींचा आशीर्वाद, पुनर्जन्म मिळाला, जगण्याचं बळ मिळालं, सकारात्मक विचार झाले, मी स्वतःला सापडले, माझ्यातल्या चांगल्या गोष्टी ज्या दबून राहिल्या होत्या ज्या आतमध्ये, त्या निमित्ताने मला बाहेर काढता आल्या, माझ्यातला आत्मविश्वास आला आणि मला लिहिता येतं, वाचता येतं, व्यक्त होता येतं. हे स्किल मला या प्रवासामुळे कळले. आणि आज इथे बसून मी माझे अनुभव तुमच्या समोर व्यक्त करते आणि मला सांगायला खूप आनंद होतोय. मागचा जो व्हिडिओ आहे तो इतक्या लोकांनी बघितला, त्याच्यावर लाईक्स केले, कमेंट्स केल्या आणि खूप लोकांनी पर्सनली मला, ओळखीच्या लोकांनी कॉन्टॅक्ट करून मला मोटिवेट केलं की तू, आम्ही आहोत, तू पुढे चल. आणि 3 माणसांचं माझं कुटुंब आज इतकं मोठं कुटुंब झालं आणि इतक्या छान रिस्पॉन्स तुम्ही मला देताय. तर तुम्हाला एकच सांगेल, तुम्ही जर मानसिक स्वास्थ्य तुमचं गेलं असेल, आर्थिक अडचणी असतील, करिअर थांबलं असेल, नातेसंबंध खराब झाले असतील, अनेक वेगवेगळ्या प्रकारचे चॅलेंजेस असतात प्रत्येकाला. कोणाचं जवळचं माणूस आयुष्यातून निघून जातं तेव्हा सुद्धा आपल्याला खालीपण येतं. तर अशा ज्या चॅलेंजमधून तुम्ही जात आहात तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि कमेंट्सच्या माध्यमातून तुम्ही नक्की प्रतिक्रिया द्या, तुमचे अनुभव सांगा, विषय सांगा, म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये मला तुम्हाला काय माहिती द्यायची आहे त्या विषयाला धरून मी नक्की सांगण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.